साक्री तालुक्यातील वसमार शिवारात विहिरीत बिबट्या दिसल्याने शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सविस्तर वृत्त असे, साक्री तालुक्यातील वसमार शिवारात शिकाराच्या शोधात शेत शिवारातील विहिरीत अठरा महिने वयाचा बिबट्या पडलेल्या अवस्थेत आढळून आल्याने शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्याला अनेक तासाच्या अथक परिश्रमानंतर वन विभागाच्या वतीने रेस्क्यू ऑपरेशन नंतर बंदिस्त पिंजऱ्यात पिकअप वाहनातून पिंपळनेर वन परिक्षेत्र कार्यालय येथे सुरुवातीला आणण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या देखरेखीखाली व वनक्षेत्रपाल प्रभावी अधिकारी भगवान गीते यांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले. सहाय्यक वन संरक्षक योगेश सितपुते, वनपाल संदीप मंडलिक, वनपाल रामदास चौरे, वनपाल दीपिका आहिरे, वनरक्षक पांडुरंग जेलेवाड, वनरक्षक अमोल पवार, देवीदास देसाई, वनरक्षक सुमित कुवर, वनरक्षक मेजर अनिल घरटे, वनरक्षक नितेश गावित, वनरक्षक लखन पावरा, वनरक्षक रंजना पावरा, वाहन चालक विक्रम अहिरे, कृष्णकांत पुराणिक सहकार्यालयातील कर्मचाऱ्यांनी कामगिरी बजावली आणि शेतातील विहिरीत पडलेल्या बिबट्यास रेस्क्यू करण्यात आले. यात सहभागी वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेर हे देखील सहभागी होते. वसमार परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन बिबट्यास जेरबंद करण्यात मदत केली. वसमार शेतीशिवार परिसरातील शेतकरी राजेंद्र गिरधन नेरे यांच्या मालकीच्या शेतातील विहिरीत बिबट्या पडलेल्या अवस्थेत आढळून आल्याने राजेंद्र नेरे यांनी पिंपळनेर वन परिक्षेत्रास भ्रमणध्वनीद्वारे कळविण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.